हाय मंडळी, मी दीपा. आज नाश्त्याला इडली होती आणि हा आहे आमचा मॅक्स. किती छान आणि क्यूट आहे बघा. आज मी थोडी कोल्हापूरला गेली होती, मला घरचं थोडं सामान घ्यायचं होतं म्हणून. तोपर्यंत पावसाने इतकी घाण केली, काय करायचं, माझं काम पण अर्धवट राहिलं. इथं गाडी साईडला लावली आणि मी गाडी इथं उभी आहे. आणि मग नाश्ता केला, अप्पम खाल्ले, मग घरी आले. आज मी माहेरून माहेरीहून माझ्या घरी आले दिवाळी करून. आणि हा बघा इतका पसारा पडला आहे माझ्या घरी. आणि मी इलेक्ट्रिक शेगडी घेतलेली आहे. आज मी जेवण त्याच्यावरतीच बनवणार आहे. हा बघा पसारा, माझी बॅग वगैरे तसेच पडले आहे. इथं मी दलियाची खिचडी बनवली. इलेक्ट्रिक शेगडीवर पहिल्यांदाच काहीतरी बनवलं आहे. खूप छान वाटत होतं, फिलिंग खूप छान येत होती. आणि इथं मी सुंदरी वगैरे गाणं लावलेलं आहे म्हणून मी डान्स पण करते आहे थोडा. आणि चहा वगैरे झाल्यानंतर हे संध्याकाळी जेवणाची तयारी. आज होती डाळ ढोकळी, जेठालाल स्टाईल जा डाळ ढोकळी. हे बघा, घ्या तोपर्यंत सबस्क्राईब करून. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.